येवल्यामध्ये बसने टँकरला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये 27 प्रवासी जखमी झाले. निफाडच्या पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावरील ही घटना आहे. उभ्या असलेल्या टँकरला बसने धडक दिली. ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्यामुळे ही घटना घडलेली आहे. दरम्यान रुग्णांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. येवल्यातील बसची टँकरला जोरदार धडक. समोर उभ्या असलेल्या टँकरला बसने जोरदार धडक दिली. गाडीवरचं नियंत्रण सुटलं, ब्रेक फेल झाल्यामुळे नियंत्रण सुटलं आणि त्यानंतर हा संपूर्ण अपघात घडलेला आहे. यामध्ये 27 जण जखमी झाली असून जखमी प्रवाशांवर आता रुग्णालयात उपचार सुरू आहेत.